Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
चितळे सर, आपलं स्वागत आहे. चिपळूण नगरपालिका आणि चिपळूण शहरामध्ये घरपट्टी या विषयावरून फार वादळ चाललेला आहे. प्रत्येक ठिकाणी चर्चा पाहायला मिळते. त्या ठिकाणी काही लोकांचे समज, काही लोकांचे गैरसमज आहेत, अशा पद्धतीची चर्चा आहे. नेमकं काय प्रकरण आहे, तुमचा अभ्यास काय सांगतो?
चिपळूण नगरपालिकेत घरपट्टीचा हा जो सर्वे झाला हा पूर्वी दर चार वर्षांनी व्हायचा, आता तो दर पाच वर्षांनी व्हायला लागला, त्यामुळे त्याला पंचवार्षिक सर्वे असं म्हटलं जात आहे. तर मुळात हा जो सर्वे चालू आहे हा कोविड असेल, महापूर असेल याच्यामुळे लेट झाला आणि या ज्या नोटिसा आल्या आहेत या अनेक ठिकाणी नागरिकांच्या अशा तक्रारी आल्या आहेत की आमची घरपट्टी वाढवून आली आणि प्रशासनाचा असा दावा आहे की आम्ही कुठेही दर चेंज केलेले नाहीयेत किंवा दर वाढवलेले नाहीयेत. पण विषय असा आहे की घरपट्टीची जी आकारणी केली जाते याच्यात शहराचे चार भाग आहेत आणि प्रत्येक भागाच्या वैशिष्ट्यानुसार एका भागात परत त्या कन्स्ट्रक्शनचे चार प्रकार आहेत. तर अशा पद्धतीने जवळजवळ चार गुणिले चार म्हणजे जवळजवळ घरपट्टीचे सोळा प्रकारचे दर अस्तित्वात आहेत या शहरात. तर ज्या घराला आपण सर्वे करून नोटीस दिली ते घर किती नंबरच्या प्रभागात येतं, कोणत्या कॅटेगरीत येतं, त्याचं कन्स्ट्रक्शन कोणतं आहे, ते साधं आहे मापाचं, का चिऱ्याचं बांधकाम आहे नुसतं, का लोड बेरिंग कन्स्ट्रक्शन आहे, का आर सी सी कन्स्ट्रक्शन आहे, त्या घरात खालती कोबा टाकलेला आहे का लादी बसवलेली आहे, प्लास्टर केलेलं आहे का नाही, रंग काढलेला आहे का नाही, कौलारू घर आहे का स्लॅबचं घर आहे, अशा पद्धतीने त्याच्यावरती आकारणी केली जाते. तर आमच्या निदर्शनास आलेल्या काही बाबी अशा आहेत की त्या त्या घराचे जे झोन आहेत ते झोन बदललेले काही ठिकाणी लक्षात आलेत आणि त्यामुळे त्यांच्या घरपट्टीत फरक पडलेला आहे. काही ठिकाणी असं लक्षात आलंय की कुटुंब वाढत असतं, आर्थिक स्थिती सुधारते, त्या अनुषंगिक ब चार खोल्यांचं पहिलं घर होतं तर माझ्याजवळ थोडी आर्थिक स्थिती उत्तम झाल्यावर एक खोली मी वाढवली, पण ती वाढवलेली खोली नगरपालिकेला कळवलेली नाही. अशी खोली निदर्शनास आल्यानंतर त्या पूर्ण इमल्याला चालू वर्षाचा दर हा लागू झालेला आहे.
मग ते योग्य आहे की अयोग्य आहे तुमच्या दृष्टीने?
माझ्या दृष्टीने विचाराल तर जे जुनं कन्स्ट्रक्शन आहे त्याला पहिल्या दराने लागली पाहिजे, जे नवीन कन्स्ट्रक्शन आढळलेलं असेल त्याला नव्या दराने लागली पाहिजे तेवढ्याच भागाला. परंतु अशा पद्धतीच्या काही तक्रारी आहेत. काही तक्रारी अशा आहेत की या शहरात पूर मोठ्या प्रमाणावर भरतो, मग सामान सुमान वाचवण्यासाठी काही जणांनी पोटमाळे काढलेले आहेत, तर त्या पोटमाळ्यांना सुद्धा घरपट्टी बसलेली आहे. जनरली आपल्या इथे नगरपालिकेत आपण असं करतो की संडास बाथरूम, गॅलरी, व्हरांडा आणि पॅसेजेस हे घरपट्टीच्या आकारणीतनं वगळतो, परंतु काही जणांच्या याला तेही कोणतेही ते डिडक्शन न करता घरपट्टी लावलेली दिसून येते. असे विविध प्रकारचे त्या विषयात झालेल्या चुका लक्षात येत आहेत.
परंतु नगरपालिकेने काही हरकती मागवलेल्या आहेत, तशा पद्धतीचे पत्र किंवा अर्ज द्या असं सांगितलं आहे. तर नागरिकांचा कसा काय त्याबद्दल प्रतिसाद आहे?
माझं स्वतःचं असं तुमच्या माध्यमातून नागरिकांना मी आवाहन करीन की जवळजवळ अठरा हजार मालमत्तांना नोटिसा गेलेल्या आहेत, तर प्रत्येक नागरिकाने जो काही त्याच्या बाबतीत अन्याय झाला असेल त्याचं खरं कारण मेन्शन करून अर्ज करावेत. कारण आता चीफ ऑफिसर साहेबांनी असं डिक्लेअर केलंय की ज्यांचे अर्ज येतील त्यांचं आम्ही पुनर्सर्वेक्षण करू या विषयात. तर पुन्हा सर्वे जर त्या जे अर्ज करणार आहेत त्यांचा होणार असेल आणि नागरिकांना याच्यातून स्वतःला वाचवायचं असेल तर त्यांनी पुनर्सर्वेक्षणासाठीचे अर्ज मोठ्या प्रमाणावर केले पाहिजेत. कारण मी आजच माहिती घेतली, जेमतेम सात साडेसातशे अर्ज आलेले आहेत आतापर्यंत. अठ्ठावीस तारीख ही या अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. शेवटच्या दिवसात करू, आजचं काम उद्या करू असं करायला गेले तर शेवटच्या दिवशी एवढे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, यंत्रणा सुद्धा अपुरी पडू शकेल. आणि हा जो सगळा सर्वे आहे आणि ही जी आकारणी आहे हे गव्हर्नमेंटच्या रूलनुसार त्यांना एकतीस डिसेंबरच्या आत पूर्ण करायचं आहे. तर नागरिकांनी वेळेवरती मोठ्या प्रमाणावरती हे कर्ज अर्ज करण्याची फार मोठ्या प्रमाणावर गरज आहे.
आज सकाळीच आपण प्रशासनाची भेट घेतली किंवा आपण तशा पद्धतीचं निवेदन देखील दिलेलं आहे. एकंदरीत चर्चेमध्ये काय करू लागलं?
तोडगा म्हणण्यापेक्षा मी त्यांना काही सुधारणा सुचवल्या की तुम्ही ज्या नोटिसा इश्यू केल्यात त्याच्यावरती नवीन कन्स्ट्रक्शन असेल तर त्याला नवीन दर लागणार आहे. ज्या साली जे कन्स्ट्रक्शन उभं राहिलं, म्हणजे समजा माझं घर दोन हजार साली उभं राहिलं तर माझ्या घराला दोन हजार सालची घरपट्टी लागते. वर्षानुवर्ष आपल्या इथे कॉम्प्युटराईज यंत्रणेद्वारेच आपल्या या नोटिसा इश्यू होतात घरपट्टीच्या. तर त्या नोटिसा ज्यावेळी त्याची घरपट्टी फायनल झाली सुरुवातीला, त्यावेळी त्या घरपट्टी धारकाचा घरात घराचा जो भाग आहे हा कोणत्या झोनमध्ये येतो, कोणत्या कॅटेगरीत ते बसतं, यानुसारच ती घरपट्टी आकारलेली आहे. तर ते झोन त्यांनी कंपल्सरी सगळ्यांचे चेक करावेत अशी स्वतः माझी त्यांच्याकडे मी सूचना केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वापार गव्हर्नमेंटचा कायदा जरी असला तरी चिपळूण शहरातली जेवढी धार्मिक स्थळं आहेत, मग देवळं असतील, मशिदी असतील, चर्च असतील किंवा बौद्ध समाजाचे विहार असतील, यातल्या कोणालाही आपण घरपट्टी आकारणी करत नाही. आत्ता त्या ठिकाणी घरपट्टी आकारणी मंदिरांना, मस्जिदींना वगैरे आलेली आहे. तर माझं असं ठामपणे त्यांना सांगणं आहे की कोणत्याही धार्मिक स्थळावरती पूर्वापार चालत आलेल्याप्रमाणे कोणतीही आकारणी करू नये अशी मी त्यांना सूचना केलेली आहे. आता अर्थातच आत्ता बॉडी अस्तित्वात नाहीये, नगरसेवक नाहीये, पण मी सर्वपक्षीय भविष्यात निवडून येणाऱ्या सर्व नगरसेवकांना हे आवाहन करीन की चिपळूणमध्ये ही जी आपण संस्कृती राखलेली आहे की धार्मिक स्थळांना कोणतीही घरपट्टी आकारायची नाही, त्या पद्धतीचा ठराव भविष्यातील नगरसेवकांनीही करून द्यावा असं मी आवाहन त्यांना करेन.
मध्यंतरी या उदय सामंत साहेबांनी या घरपट्टी वाढीला स्थगिती दिली होती अशी बातमी पण आली होती, यावर काय अंमलबजावणी झाली नाही.
घरपट्टीला स्थगिती म्हणण्यापेक्षा त्यांनी तोंडी आदेश दिलेले होते. मुळात आधी एक लक्षात घ्या की चतुर्थ वार्षिक हे सर्वेक्षण जे आहे हे कंपल्सरी आहे, ते काही गैरशिस्त नाही. कारण कुठे काय नवीन कन्स्ट्रक्शन वाढलं असेल, काय असेल, त्याने परवानगी घेतली असेल नसेल, तर ते उजेडात तर आलंच पाहिजे. त्याच्यासाठीचा टॅक्स हा त्या त्या टॅक्सपेयरने भरलाच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. त्यावेळी त्यांनी त्याला स्थगिती एवढ्याचसाठी दिली होती की नुकताच महापूर येऊन गेलेला होता, चिपळूण नव्वद टक्के चिपळूण शहर या महापुरात भरडलेलं होतं. अशा वेळी नागरिकांच्या डोक्यावर आणखीन बोजा पडू नये याच्यासाठी दिलेली ती स्थगिती होती. त्याबद्दल काय असं शंका घेण्यासारखं काही कारण नाही.
सरतेशेवटी आपली काय भूमिका असेल या एकंदरीत प्रकरणात?
माझी भूमिका ही अशी नक्की आहे, माझी म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीची किंवा या चिपळूण शहरातल्या समस्त टॅक्सपेयर्ससाठी की यामध्ये सुधारणा ही झालीच पाहिजे. भले काही जणांनी अर्ज केले असतील, काही जणांनी केले नसतील, पण नगरपालिकेचंही हे कर्तव्य आहे की त्या ज्यांचे झोन चुकीचे झालेत ते झालेत का नाही हे तपासणं, ते सुधारून घेणं आणि फुकटचा त्रास नागरिकांना त्यांनी देऊ नये. आणि त्याच्यात जर सुधारणा झाली नाही तर आंदोलनाचे पर्याय हे नागरिकांसाठी सर्वार्थाने खुले राहतील. मी असं चुकूनही म्हणणार नाही की या विषयात टॅक्सच भरू नका वगैरे असली आवाहनं मी चुकीच्या पद्धतीची करणार नाही, कारण ती सुद्धा एक संस्था आहे आणि ती संस्था जगली पाहिजे. अनेक प्रकारच्या नागरिक सुविधा ती संस्था या शहराला देत असते, त्यामुळे अशा पद्धतीचं मी आवाहन करणार नाही. पण त्यांनी या याच्यात सुधारणा नाही केल्या तर याच्या विरोधात मात्र मोठ्या प्रमाणावर चिपळूणच्या नागरिकांना आंदोलन उभं करावं लागेल. चिपळूण शहरात उपनगरांमध्ये गुरंपालनाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो आणि या गुरांच्या गोठ्यांनाही कमर्शियल पद्धतीची घरपट्टी आकारणी झालेली दिसून येत आहे काही ठिकाणी. ही एका बाजूला शहरात कुठेतरी छोटे छोटे गुरांचे गोठे बांधलेले आहेत, तर ते येथील स्थानिक शेतकऱ्यावरती अन्यायकारक आहेत, कारण दूध उत्पादन हे चिपळूण शहरात काही फार मोठ्या प्रमाणावर होत नाही. त्यामुळे त्या गुरंपालनाचा व्यवसाय करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनाही याच्यातनं काही ना काही रिलीफ हा मिळाला पाहिजे, ही माझी त्या विषयात प्रकर्षाने मागणी आहे.